तर आज व्हिडिओला सुरुवात झालेली आहे रव्याच्या लाडूपासून. तर सगळ्या कामापासून फ्री झाले, फक्त मला भाकरी करायच्या आहेत, पण त्या अगोदर मी इकडे बनवत आहे रवा लाडू आणि ही पाकातले रवा लाडू बनवत आहे. म्हणजे आता चार आठ दिवसाचा टूर आहे, तर सोबत नेण्यासाठी एक एक रेसिपी मी बनवत आहे. जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, मी चिवडा बनवून ठेवला एक ते दीड किलो मुरमुऱ्याचा आणि कवरमध्ये पॅक करून ठेवलेला आहे. म्हणजे चिवडा नम पडू नये, तसाच कुरकुरीत बनवून राहावा. आणि त्यानंतर लगेच मी इकडं रवा लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे एका पाठोपाठ एका पाठोपाठ ही रेसिपी बनत आहेत, कारण आता जास्त वेळ नाही आहे. म्हणजे एक ते दोन दिवसामध्ये मला सगळंच बनवून घ्यायचं आहे. मग त्यानंतर पॅकिंग वगैरे असणार आहे आणि जेही वस्तू आहेत सगळ्या बनवून थोडंसं हव्यालाही ठेवायचं आहे मला. इकडं मी रवा लाडू कशा पद्धतीने बनवत आहे, एक किलो मी बारीक रवा घेतलेला आहे आणि रवा यापेक्षाही बारीक येतो, पण हा मध्यम आहे. म्हणजे दिनेशला मी म्हणलेलं होतं की एकदम बारीक जो रवा येतो ना पॉकेटचा तो घेऊन ये, पण त्याला भेटलेलं नसावं, त्यामुळे असा रवा आणलेला आहे. पण यापेक्षाही बारीक रवा येतो आणि तेच आपल्याला हे लाडू बनवण्यासाठी घ्यायचं आहे. तर हे रवा मी इकडं म्हणजे मेजरमेंट सांगेन तुम्हाला, तर एक किलो रव्यासाठी मी पाव किलो तूप घेतलेला आहे आणि तूप सगळं मी एकत्र टाकलेलं नाही. अगोदर मी चार पाच चमचे तूप टाकलं आणि अर्धा किलो रवा टाकलेला आहे. आणि अशाच प्रकारे मी इकडं दुसऱ्या काउंटरवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी आणखीन चार पाच चमचे तूप घेतलेलं आहे. म्हणजे यामधलं पूर्ण तूप घेतलेलं आहे, फक्त आता थोडंसं वाटीमध्ये राहिलेलं आहे. आणि आणि जे राहिलेला अर्धा किलो रवा होता मी तिकडं मी भाजत ठेवलेला आहे. म्हणजे रवा भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो, कमी गॅसवरती निवांत निवांत हा रवा भाजून घ्यायचा आहे. आणि एकदम कडक झाला तरी पण बघा हे रव्याचे जे कण असतात ते करकर लागतात, त्यामुळे हे पण लक्ष देण्याची गरज आहे की जास्तही भाजायचं नाही. म्हणजे तुम्हाला टायमिंग सांगेन तर कमी गॅसवरती वीस ते पंचवीस मिनिट एक सलग चमचा फिरवत राहायचा आणि रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इकडं दोन्ही साईडला मी कढई ठेवलेली आहे आणि दोन्हीही कढईमध्ये अर्धा अर्धा किलो तूप घेतलेलं आहे आणि एक सलग चमचा फिरवत आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला घाई गडबड आहे, कमी वेळात हे सगळ्या रेसिपी बनवायच्या आहेत, त्या वेळेमध्ये मी अशा पद्धतीनं मी करत असते. म्हणजे कमी वेळामध्ये व्यवस्थित आपल्या रेसिपी बनवून तयार होतात, जास्त वेळही लागणार नाही आणि रेसिपी पण परफेक्ट बनवून तयार होतात. कारण एकत्र एकच एक किलो रवा आपण भाजायला घेतला तर व्यवस्थित भाजत नाही ते, म्हणून मी दोन बॅचेसमध्ये हा रवा पूर्ण भाजून घेतलेला आहे आणि नंतर मी एकाच कढईत केलेला आहे. आणि जी दुसरी कढई ती रिकामी करून घेतली आणि त्यामध्ये मी आता बनवत आहे पाक. तर यामध्ये साखर घ्यायची, म्हणजे मेजरमेंट सांगेन तुम्हाला, तर एक रव्यासाठी मी पाऊण किलो साखर घेतलेली आहे. हे जे ग्लास दिसत आहे ना हे पाव किलोचा आहे. तर या ग्लासानं मी भरून तीन ग्लास साखर घेतली आणि वरून मी आणखीन अर्धा ग्लास साखर घेतलेली आहे. म्हणजे पाऊण किलोच्या जवळपास मी साखर घेतलेली आहे. आणि संग संग किचनमधला पसाराही मी उचललेला आहे, कारण जेव्हा मी चिवडा बनवलेला होता ना त्यावेळी खूप पसारा झालेला होता. म्हणजे सगळे मसाल्याचे डबे हे ते मी खूप सारे घेतलेले होते. सगळा पसारा उचलला, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलं, मगच मी इकडं रव रवा लाडू बनवायला सुरुवात केलेली आहे.
तर इकडं साखर बुडेल तितकं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे दोन ते तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि साखर विरघळेपर्यंत एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे. साखर विरघळी पूर्णपणे की आपल्याला गॅस कमी करून जी आपली बाकीची कामं आहेत ती मी आवरून घेणार आहे. म्हणजे खूप सारी तयारी आहे. असं होऊ नये की नंतर काही विसराविसर व्हावी म्हणून सगळ्या वस्तू मी इकडच्या रूममध्ये सगळ्या आणून जमा केलेल्या आहेत. काही करत आहे, जसं आठवण येत गेली तसं मी सगळ्या वस्तू इकडच्या रूममध्ये ठेवल्या आहेत, कारण बॅगमध्ये ठेवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. पण सगळ्या वस्तू जमा म्हणजे आठवण करून करून एकत्र ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि ते कालपासूनच मी सुरुवात केलेली आहे. आणि काल शॉपिंग पण झालेली आहे, म्हणजे नवीन बॅग, काही ड्रेस हे ते सगळं मी आणलेलं आहे. तर इकडं मी पाक बनत ठेवलेला आहे, म्हणजे रवा लाडूसाठी पाक बनत आहे कमी गॅसवरती. तोपर्यंत मी बाकीची कामं आवरत आहे. म्हणजे ज्वारीचं पीठ दळून आलेलं आहे, म्हणजे दळण करून दिलेलं होतं, तर आता ते भैया दळून आणलेले आहेत. तर ते पीठ मी सोडून ठेवलेलं, म्हणजे खूप गरम असतं जेव्हा दळून येतं ते, तर थोडा वेळ गार होण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि कपडे पण मी उन्हाला टाकलेले आहेत, म्हणजे कपडे धुवून झालेले होते. आणि इकडं माझं लक्ष चाचणीकडेही आहे, म्हणजे अधूनमधून मी चमचा फिरवत आहे. तर इकडं एक तारी ही चाचणी म्हणून तयार झालेलं आहे. म्हणजे थोडंसं बोटाला आपल्याला ही चाचणी घ्यायची आहे बोटावरती आणि बघायचं आहे, चेक करायचं आहे. तर बघू शकता इकडं जसं आपण खेचत आहोत ना तसं एक तार बनत आहे. तर अशाच पद्धतीची चाचणी आपल्याला लागणार आहे पाकातले लाडू बनवण्यासाठी. तर गॅस बंद केलेला आहे आणि आता टाकूया विलायची पावडर. म्हणजे जीही गोडाची वस्तू बनतात त्यामध्ये विलायची पावडर टाकली तर त्याचा टेस्ट वाढतो. तर इकडे हे विलायची काय झालेलं नाही, यामध्ये खूप सारे असे साबूत विलायची आहेत, म्हणजे विलायची पावडर मी बनवून ठेवले आणि थोडेफार विलायची मी ठेवलेले होते. म्हणजे जसं आपण काहीतरी रेसिपी बनवतो आणि त्यामध्ये खडे मसाले टाकतो ना, त्यासाठी मी ठेवलेलं होतं एका वेगळ्या डब्यामध्ये. पण दिनेशची घाई गडबड अशी होती ना की त्याला ते डब्बा लागणार होता आणि ती विलायची त्या विलायची पावडरमध्ये मिक्स केला. मग मी काय केलं, सगळी विलायची काढून साईडला ठेवलेत आणि विलायची पावडर टाकलेले एक ते दीड चमचा. नंतर मी मनुके टाकलेत, म्हणजे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट आपण टाकू शकता, जसं काजू बदाम हे सगळं. मी फक्त मनुके टाकलेत, मिक्स करून घेतलं. आणि आता टाकूया ह्या भाजलेला रवा, पूर्णपणे रवा मी टाकलेला आहे आणि मिक्स करून थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. अगोदर वाटेल की याचे लाडू बनणार नाहीत, एकदम खिरीसारखं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. पण कसलंच टेन्शन घेऊ नका, एकदम निवांतपणे मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे अर्धा ते एक तास आपल्याला ठेवायचं आहे. आणि तसं तरी आता या वेळेमध्ये मला भाकरी वगैरे करायची आहेत, तर जोपर्यंत मी सगळं काम आवरेल तोपर्यंत हे पण सेट होईल आणि लाडू बनवता येतील. म्हणजे जी चाचणी आता आपल्याला वाटत आहे की जास्त झालेली आहे, पण नाही, रवा ही सगळी चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतो. थोडा वेळ आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर इकडं पूर्ण मी छान मिक्स केलेला आहे. असं वाटत आहे ना की खीर बनलेली आहे, आता याचे लाडू बनणारच नाही आहेत, पण एकदम परफेक्ट हे रवा लाडू म्हणून तयार होतात, जसं की तोंडात टाकताच विरघळणारे. तर उचलून मी साईडला ठेवलेला आहे आणि अधूनमधून चमचा फिरवत राहायचा आहे, म्हणजे एक पंधरा वीस मिनटाच्या नंतर आपल्याला हे चमचा फिरवत राहायचा आहे. तर इकडे झाकून ठेवलेला आहे. आणि इकडे जी विलायची साबूत होती ते मी काढलेली होती, ते पण मी मिक्सरच्या भांड्यात टाकली आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. आणखी मी थोडीफार घेतलेली आहे विलायची आणि विलायची पावडर करत आहे. म्हणजे हे विलायची जे आहे ना पावडरमध्ये टाकलेली होती दिनेशनं, आणि जेव्हाही मी काही गोडाचे पदार्थ बनवते त्यामध्ये टाकत एक दोन विलायची त्यामध्ये तशी जात होती, म्हणून हे एक पण काम मी केलेलं आहे.
तर कामात काम अशी पण काम आपली होऊन जातात. तर इकडे सगळीच विलायची पावडर मी करून घेतलेली डब्यात भरून ठेवत आहे. म्हणजे विलायची पावडर एकत्र बनवून पॅकबंद डब्यात भरून ठेवली तर त्याचा वास वगैरे अजिबात जात नाही. आणि जेव्हाही घाई गडबड आहे, गोडाचे पदार्थ बनत आहेत, त्यावेळेस संग संग विलायची वाटणं तर लवकर होत नाही, म्हणून मी अशा पद्धतीने एकत्रच विलायची वाटून ठेवत असते. एक महिना दीड महिन्याची आरामात चालते ही. तर सगळी पावडर मी पॅकबंद डब्यात भरून ठेवलेली आहे. तर झालेलं आहे विलायचीचं काम. आता पटकन भाकरी बनवायला मी सुरुवात करते. तर हे जे आता पीठ दळून आलेलं आहे तेच मी घेत आहे भाकरी करण्यासाठी. आणि ज्वारीच्या भाकरी पण थोड्याशा जास्तच करून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाकरी करून एक दोन दिवस मी सुकवून घेणार आहे फॅनच्या हवेला, मग त्यानंतर सगळे हे पॅकिंग होणार आहे. म्हणजे या सगळ्या रेसिपी एक दोन दिवस अगोदर बनवल्या ना तरी व्यवस्थित गार पण होतात आणि जे हवेला टाकायचं आहे ते पण आपल्याला हवेला टाकता येतं. म्हणजे एक आठ दिवस आपण सोबत नेलं तरी पण ते कुठेही खराब वगैरे होऊ नये म्हणून मी थोडंसं अगोदरच लागलेले आहे. तर पीठ घेतलेलं आहे आणि जे बाकीचं पीठ आहे ते पण मी खुल्लंच करून ठेवलेलं आहे, कारण खूप गरम आहे आणखीन, त्यामुळे. इकडे लोखंडी तवा घेतलेला आहे, तवा गरम करायला ठेवते आणि भाकरी बनवायला सुरुवात करते. म्हणजे थोडासा वेळ जास्तच लागेल, म्हणजे आरामात दोन ते तीन तास मला ही ज्वारीची भाकरी करण्यासाठी लागणार आहे, कारण थोड्याशा जास्त प्रमाणात बनवत आहे. तीस ते पस्तीस भाकरी मी करत आहे, कारण सोबत आता बघा सगळेजण आहेत, त्यांचे मित्रमंडळी आहेत, म्हणून थोड्याशा जास्त प्रमाणातच भाकरी करायच्या आहेत. म्हणून मी काय केलं, अगोदर हे सगळे कामं आवरलेले आहेत आणि मगच भाकरी करायला सुरुवात केलेली आहे. कारण भाकरी करायला जास्त वेळ लागतो आणि हे झाल्यानंतर असं थकवा येतो ना आपल्याला, म्हणजे थांबून थांबून ना खरंच बघा थांबल्या थांबल्या पाय खूप दुखत आहेत आणि दोन दिवस झाले इतकी धावपळ माझी होत आहे, त्यामुळे ना थोडंसं नंतर थकवा येणारच आहे मला. म्हणून मी अगोदरच भाकरी म्हणजे अगोदरच्या सगळ्या रेसिपी बनवल्या. चिवडा बनला, हे रवा लाडूसाठी मी मिश्रण तयार करून ठेवलेले, फक्त लाडू मला करायचे आहेत. तुम्ही म्हणत होता की आणखीन सोनलला बोलवायचं होतं ना ताई, तर हो, सोनलचं कसं आहे ना, ती येते पण घराकडे आई एकटी आहे, आईकडे शे म्हणजे आईला शेताकडे जायचं असतं. राशी रुपटी चालू आहे तिकडे, तुरी हरभरे आता आलेले आहेत, तर त्या राशी चालू आहेत, परत म्हैस आहे दुधाची, तर त्यामुळे ना आईला धावपळ खूप होते, म्हणून सोनलला मी काही बोलवलेलं नाही आहे. पण उद्या मात्र मी ये म्हणलेलं आहे, कारण आता सगळी तयारी करणं, बॅग पॅक करणं, माझी धावपळ खूप होत आहे एकटीची, म्हणून सोनलला मी बोलवलेलं आहे. तर आज तर नाही आली, आता उद्या येणार आहे सोनल. कारण एकाला दोघे असलो ना खरंच बोर होत नाही, कंटाळा येत नाही, निवांत आपण छान एन्जॉय करत ही कामं करतो, <laughs> त्यामुळे मी सोनलला बोलवून घेतलेलं आहे. तर इकडं पीठ मी मळून घेतलेलं आहे ज्वारीचं. तवा गरम झालेला आहे तोपर्यंत व्यवस्थित, म्हणजे भाकरी बनवतो वेळेस एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लोखंडी जी तवा असतो ना खूप जाड असतो, जास्त वेळ लागतो गरम होण्यासाठी, आणि तो तवा व्यवस्थित गरम झाला की मग भाकरी करायला सुरुवात करायची. आणि कुठेही गॅस कमी करायचं नाही आहे, कमी वेळामध्ये भाकरी झटपट भाजल्या जातात, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही भाकर शेकण्यासाठी. म्हणजे एक वेळा तवा व्यवस्थित गरम झाला की मग कुठेही त्याची प्रोसेसिंग थांबणार नाही, झटपट भाकरी सेकल्या जातात.
तर इकडं भाकर थापून मी टाकलेली आहे आणि रेग्युलरपेक्षाही थोड्याशा पातळ मी भाकरी आज बनवत आहे. म्हणजे रोजची भाकर थोडीशी जाड असते माझी, पण या भाकरी ज्या आहेत ना आता नेण्यासाठी लागणार आहेत, मी थोड्याशा पातळ पातळच भाकरी करत आहे. तर इकडं भाकर सेकलेली आहे, म्हणजे भाकर बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर भाकर थापून घेतली, तव्यावरती टाकली, पाणी फिरवलेलं आहे, पलटून घेतलं आणि भाकर एकाच बाजूने व्यवस्थित सेकून घ्यायची आणि मग पलटायची, तर व्यवस्थित फुलली जाते. म्हणजे किती वेळ ठेवा तुम्ही भाकर छान फुलली म्हणजे छान नरम बनून राहते. तर इकडं भाकरी एकदम पातळ पातळ बनवत आहे, तेच मी तुम्हाला सांगत आहे. रोजच्या भाकरी माझ्या थोड्याशा जाड असतात. तर इकडं सगळ्याच भाकरी मी करून घेते, म्हणजे तीस ते पस्तीस भाकरी मला करायच्या आहेत आणि आरामात मला दोन ते अडीच तास लागलेले होते. म्हणजे इतक्या भाकरी करण्यासाठी दोन ते अडीच तास लागणार नाहीत, पण अधूनमधून खूप सारी कामं झाली. यांच्यासाठी टिफिन द्यायचं होतं, कोणीतरी येणार राहतं जाणार होतं, त्यांच्यासाठी चहा पाणी हे ते हे पण अधूनमधून होत होतं, पण ते तितकं काही मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलं नव्हतं. तर इकडं भाकरी मी करत आहे आणि जी तवा आहे ना, म्हणजे आपण जास्त प्रमाणात भाकरी बनवतो त्यावेळेमध्ये काय होतं, गॅसवरती ते पीठ झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही किचन काउंटची काय अवस्था झालेली आहे, पूर्ण पीठ पीठ झालेलं आहे, कारण पीठ खूप उडतं ना त्यामुळे. आणि तवा पण तसाच झालेला आहे. तर काय करायचं आहे ना, तवा म्हणजे जास्त भाकरी केल्यामुळे थोडंसं ते पीठ वगैरे पडतं, लालवट होतात भाकरी. तर संग संग आपल्याला ते तवा पुसून घ्यायचा आहे, मगच दुसरी भाकर टाकायची आहे त्यावरती, तेव्हाच भाकरीचा जे आहे ना कलर चेंज होणार नाही. नाहीतर आपण तसंच करत गेलं तसंच करत गेलं तर व्यवस्थित भाकर होत नाही, एकदम लालवट लालवट अशा भाकरी होतात. तर इतकं मात्र आपल्या लक्षात ठेवायचं आहे. तर इकडं भाकरी मी इकडच्या रूममध्ये पसरवत आहे आणि संगसंग यांच्यासाठी टिफिन पण मी पॅक केलेला आहे. म्हणजे आज जसं मी तुम्हाला म्हणलेलं आहे की अधूनमधून खूप सारी कामं होत आहेत, असं नाही की एक सलग मी भाकरीच करत आहे. तर इकडे हे जितक्या भाकरी बनलेल्या आहेत त्या आता मी इकडे पसरवत आहे. तर इकडे मी एक स्टॉल घेतलेला आहे धुवलेलं आणि यावरतीच्या भाकरी मी पातळ असं पसरवणार आहे. फॅन ऑन करते आणि चिवडा जी ही आहे सगळं मी इकडं आणून ठेवलेलं आहे. म्हणजे जसं आपण बॅग पॅक करू ना त्यावेळेमध्ये काही विसरा विसर नको, सगळं इथल्या इथं असलं की पटकन आपण बॅगमध्ये भरतो. तर इकडं मी म्हणजे जेही कपडे वगैरे आणलेले आहेत किंवा घेऊन जायचे कपडे आहेत सगळे मी इकडं आणून ठेवलेले आहेत. आणि इकडं भाकरी पण मी याच रूममध्ये पसरवून ठेवलेल्या आहेत. तर इतक्या भाकरी बनलेल्या आहेत, आणखीन मला बनवायच्या आहेत. तर आता त्या पण भाकरी बनवायला मी सुरुवात करत आहे. थोडेफार भांडे झालेले आहेत, आता ते भांडे मी नंतर क्लीन करणार आहे, कारण मॉर्निंगपासून एक झालं तर एक एक झालं की एक रेसिपी चालूच आहे आणि थोडंसं जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागत आहे. त्यामुळे म्हटलं भांडे कुंडे जितके पडायचे आहेत एकत्र पडू दे, म्हणजे जितका ढिगारा लागणार आहे आता एकदाचा लागूच दे, नंतर मी क्लीन करायला घेणार आहे. आणि इकडे बघू शकता लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट बनलेलं आहे. जसं अगोदर वाटत होतं एकदम पातळ झालेलं आहे, खिरीसारखं झालेलं आहे, ते बघून असं वाटत होतं की याचे लाडू बनणारच नाहीत, पण एकदम परफेक्ट बनलेला आहे. तर अधूनमधून मी दोन तीन वेळा चमचा फिरवलेला आहे आणि झाकून ठेवलेला आहे, म्हणजे रव्यानं छान ती चाचणी ॲब्झॉर्ब करून घेतलेली आहे आणि एकदम छान अशी टेस्टी आणि तोंडात टाकताच विरघळणारे असे मऊसूत लाडू बनून तयार होतात. तर इकडे मी आणखीन थोड्याशा भाकरी बनवलेल्या आहेत. तर इकडे बघू शकता किचन काउंटची काय अवस्था झालेली आहे, म्हणजे इतक्या भाकरी खाऊन किचन काउंट खरंच बिघडलेली आहे आज. म्हणजे खूप साऱ्या रेसिपी बनल्या, चिवडा, लाडू, आणि भाकरी आणि जाते वेळेस भजी पण मला करून घ्यायची आहे. तर खूप सारं बनणार आहे. तर असं अगोदर मी गॅस म्हणजे किचन काउंट स्वच्छ करून घेते. आणि गॅसचं तर कसं आहे ना, आज गॅसला पूर्ण आंघोळच घालावं लागणार आहे, पूर्ण पीठ पीठ झालेलं आहे. तर शेवटची भाकर म्हणजे छोटीशी बनवली, हे सेकून घेते. आणि हे जे प्लेट आहेत गॅसचे, तवा, हे सगळं मी इकडं साईडला काढून ठेवत आहे. पाणी टाकून ठेवणार आहे, म्हणजे हे व्यवस्थित भिजले जातील आणि क्लीन करायला जास्त वेळ लागणार नाही मला. भांड्याचा तरी आता ढिगारा लागलेला आहे, मॉर्निंगपासूनही भांडे पडत आहेत, म्हणजे मी फक्त भांडे काढत गेले, क्लीन केलेले नाही आहेत, त्यामुळे खूप सारे झालेले आहेत. तर असं होतं ना, जेव्हा आपण एकाच कामात लागतो तेव्हा दुसरं काम राहून जातं, तसंच झालेलं आहे. जे रोजचे माझे रेग्युलर काम आहेत ते मात्र राहिलेले आहेत. फक्त कपडे तितके उन्हाला टाकले मी, भांडे कुंडच राहिलेलं आहे, तर निवांत घासणार आहे. अगोदर जे भाकरी आत्ता मी केलेले आहेत ते पण मी पसरवत आहे इकडं. तर सगळ्याच भाकरी मी पसरवलेल्या आहेत आणि फॅन ऑन केलेला आहे, म्हणजे निवांत निवांत ती भाकरी हडकत राहतील एक ते दोन दिवस. तोपर्यंत आपण जे बाकीच्या रेसिपी वगैरे आहेत हे ते काय काय मला आवरायचं आहे ते सगळं आवरून घेते आणि इकडं आणून ठेवते. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्याला आवरून देतो ना त्यावेळी तितकं टेन्शन येत नाही, पण जेव्हा सगळ्याला आवरायचं आहे आणि आपण स्वतः जायचं आहे त्यां म्हणजे सगळं आवरून स्वतः जायचं आहे ना, त्यावेळी खूप मोठा प्रश्न पडतो आणि आपली धावपळ पण खूप होते. तसंच झालेलं आहे, दोन दिवस झाले इतकी धावपळ माझी होत आहे ना, काय सांगू, इतकी धावपळ होत आहे ना की बाहेर जायचं आहे, काही आणायला जायचं आहे, तिकडं पण मलाच जायचं आहे, घरातली सगळी कामं आवरायची ती पण मलाच करायची आहेत. म्हणजे तिच्या पप्पांना म्हणलं मी काल की जे हे मार्केटहून आणायचं आहे बॅग हे ते ते घेऊन या, पण नाही कुठंच गेले, ते गॅरेज सोडून हालत नाही आहेत, ते जे आणायचं आहे तू स्वतः घेऊन ये असं त्यांचं चालू होतं. तर ठीक आहे म्हणलं, आता काही ऑप्शन नाही आहे. काल तिकडे जाऊन आले तर काल सगळं करायचं राहिलेलं होतं, थोडीफार तयारी मी करून ठेवली आणि आज मी रेसिपी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर चिवडा बनला, त्यानंतर भाकरी बनल्या आणि आता मी बनवत आहे लाडू. टायमिंग सांगेन तर दुपारचे साडेतीन पावणे चार वाजलेले आहे. तर पूर्ण आजचा दिवस या रेसिपीमध्येच गेलेला आहे. तर इकडं बघू शकता रवा लाडू एकदम परफेक्ट बनत आहे. म्हणजे हे जे मिश्रण मी बनवलेलं होतं छान गार झालेलं आहे आणि मी लाडू वळत आहे. एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू वळून तयार होत आहेत. तर बघू शकता एकदम छान असे तोंडात टाकताच विरघळणारे असे हे रवा लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर पूर्ण एक किलोचे लाडू बनलेले आहेत, म्हणजे एक किलो रवा, एक किलो साखर आणि पाव किलो तूप इतकं हे सगळं मी सामग्री घेतलेली होती आणि लाडू बनवलेले आहेत. तर लाडू बनवून झाले इथंच ठेवलेलं आहे, म्हणजे छान गार झाल्यानंतरच मी डब्यात भरून घेणार आहे. आणि इकडं मी घेतलेले आहेत आता वाटाण्याच्या शेंगा. म्हणजे ही कामं करून करून इतका थकवा आला की मी जेवणही आज केलेलं नाही आहे. तर आता मी फक्त इकडे वाटाण्याच्या शेंगा खायला घेतलेल्या आहेत, म्हणजे जेवण करायचं आता अजिबात मन नाही आहे. आणि शेंगा पण छान कवळ्या कवळ्या आहेत, तर शेंगाच घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण शेंगा खायला, रवा लाडू खायला. <laughs> बघू शकता एकदम परफेक्ट आहे रवा लाडू म्हणून तयार झालेल्या आहेत. तर तोपर्यंत आमचे राजकुमारी आलेले आहेत. म्हणजे आज दिनेशला यायला थोडासा लेट झालेला आहे. यावेळी टायमिंग सांगितलं तर इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत, आत्ता आलेला आहे. तर दिनेश फ्रेश होत आहे तोपर्यंत म्हणत आहे मम्मी जेवायला भूक लागलेली आहे. म्हणजे सकाळी जेवण करून गेलेला आहे आणि दुपारी डबा वगैरे नेत नाही आहे. म्हणजे कसं आहे, काही टायमिंग त्याला माहिती नाही. कधी कधी क्लास चालतात, कधी चालत नाही असं म्हणतो. मग ज्या दिवशी क्लास असतात त्या दिवशी थोडासा लेट येतो घरी यायला, म्हणजे लेट होतो. तसं झालेलं आहे आज दिनेशला. तर म्हणलं आता जेवण तू स्वतः वाढून घे आणि जेवण कर, मी भांडी क्लीन करते. कारण दिवसभर मलाही कामं करून इतका थकवा आला की काहीच करायचं मन नाही. तरी पण बघा भांडे कुंडे मी आता ठेवणार नाही, कारण हे सगळं बघून परत मला थोडासा मूड ऑफ होतो माझा. त्यामुळे जितकी किचन क्लीन आहे तितकं ठीक आहे. किचन काय पूर्ण घर जितकं छान आणि स्वच्छ आहे तेव्हाच आपलं मन लागतं. तर कितीही थकवा येवो पण ही कामं मी ठेवणार नाही. बघू शकता यावेळेत किचन काउंटची काय अवस्था झालेली आहे. तर अगोदर मी सगळे भांडे स्वच्छ धुवून घेतले. काही भांडे हडकलेले पण आहे त्यामधले, म्हणजे मॉर्निंगपासून मी ठेवलं त्यामुळे एक वेळा धुवून घेतलेलं आहे सगळे भांडे आणि साईडला ठेवले. आणि लिक्विड घेतलेलं आहे, म्हणजे एक चमचा हे विमचं लिक्विड घेतलं तर सगळे भांडे छान चमकतात. तर घेतलेलं आहे आणि घासून घेत आहे. दिनेश इकडे रवा लाडू खायला घेतलेला आहे. म्हणलं जेवणही कर, वाढून घे. पण मुलांचं कसं असतं ना, आळस खूप येतं. म्हणजे असं नाही की करणार नाही, सगळं करतो, पण मला बघून ना थोडंसं मुलांना असं वाटतं की मम्मी आहे समोर, मम्मीला बघितलं ना काम करायचं मन होत नाही त्यांचं. तसंच आहे, म्हणत आहे मम्मी तू जेवायला वाढ, तू जेवायला वाढ चालू आहे. तर भांडी क्लीन करून झालेली, नंतर दिनेशला जेवायला वाढलं, किचन काउंटी स्वच्छ करून घेतलं. तरी सगळी कामं आवरलेली आहेत. तर आता काय करत आहे तर पाणी भरायचं आहे. म्हणजे मॉर्निंगला ना ही रेसिपीज बनवायला मी सुरुवात केली, पाणी वगैरे भरलेलं नव्हतं, फक्त देवासाठी मी छोटा हंडा भरून घेतला. आणि हे जी तांब्याचा हंडा आहे ना ते क्लीन करायचा होता, मी भरलेलं नाही, थोडंफारच पाणी होतं. तर ते पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. आणि खूपच जास्त असं हिरवा झालेला आहे याचा रंग, कारण तीन चार दिवस गॅप झाला ना असं होतं. तर मी काय केलं, इकडं लिंबू आणि मीठ घेतलं. अगोदर लिंबू मीठ लावून छान घासलं आणि मग नंतर मी इकडं पितांबरी घेत आहे. म्हणजे जी लिंबू आणि मीठ लावलं त्यावेळी छान चमक येते, पण नंतर खूप भयानक डाग पडतात, म्हणून वरून पितांबरी लावून घासायचं एक वेळा, म्हणजे त्याचा कलर जशाला तसा बनून राहतो. तीन ते चार दिवस तरी बनून राहतो, छान चमक बनून राहते. तिकडे हंडा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बोरवेल चालू केलं, कॅन पण घेऊन आलेले आहे, म्हणजे कॅन पण भरून ठेवायचा आहे. तर इकडे हंडा बघू शकता छान चमकत आहे ना, एकदम सोन्यासारखी चमक आलेली आहे. पण पाण्याचे डाग पडतात, तर त्याला कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घ्यायचं. पण त्या अगोदर मी इकडं कॅन पण स्वच्छ धुवून पाणी म्हणजे या लावत आहे. जोपर्यंत की कॅन भरत आहे तोपर्यंत हंडा वगैरे पुसणं. हे एक जग मी बाहेर भरून ठेवत असते टी टेबलवरती, कारण बाहेरून कोणी येतं त्यावेळेस पटकन देता येईल. आणि दिनेशचंही जेवण चालू आहे. तर तर हे जग भरून ठेवलेलं आहे. आणि इकडे हे जे तांब्याचा हंडा आहे ते पण मी स्वच्छ पुसून झाकून ठेवलेलं आहे आणि कॅन पण भरलेला आहे. तर काही कामं आवरलेली आहेत, काही आवरायचे आहेत. तर काय काय मी पुढची तयारी केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता यासोबत या व्हिडिओला इथे एंड करते. Bye bye.